हं.
त्या प्युरिफायरमध्ये टी डी एस कंट्रोलचा काय रोल असतो, म्हणजे मेन रोल काय असतो?
आता बघा, पाण्यामध्ये क्षार किती आहेत ह्याच्यानुसार हा ॲडजस्ट करायचा असतो. आणि तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगतो, ह्या ज्या कॅन्डल दिसत आहेत ह्या समजा सेडिमेंट आणि कार्बन आहेत, तर सेडिमेंट कचरा, माती, शेवाळ दूर करतं, कार्बन खराब वास, चव, रंग कमी करतं, आणि ही जी यू व्ही ट्यूब आहे ही बॅक्टेरिया मारते, हा पोस्ट कार्बन आहे. ओव्हरऑल सगळ्या कॅन्डलमधनं पाणी जेव्हा प्रोसेस होतं तेव्हा ते पिण्या योग्य बनवतं, पुन्हा एकदा सुधारणा होते त्याच्यात वास, चव, रंगामध्ये. आता वरच्या टाकीमध्ये जे कचरा, माती, शेवाळ आहे किंवा पाण्याला जो खराब वास, चव, रंग आहे किंवा बॅक्टेरिया आहेत पाण्यामध्ये, किंवा ही जी सुधारणा करायची ही सगळ्या पाण्याला आपल्याला करायची आहे, शंभर टक्के पाण्याला. पण पाण्यामध्ये क्षार समजा दोनशेच आहेत आणि सगळंच्या सगळं पाणी जर आपल्या आरो कॅन्डलमधनं पास झालं तर क्षार किती होणार? झिरो टू फाईव्ह.
बरोबर.
म्हणजे जे आपल्याला आवश्यक क्षार आहेत ते सुद्धा त्याच्यातून नष्ट होणार आहेत. मग आपण काय करतो, आता ही रचना बघ, प्री फिल्टर वगैरे खाली असेलच, सेडिमेंट, कार्बन, त्याच्यानंतर solenoid valve, pump, S M P S, electronics part सोडा. पंपातनं जे पाणी बाहेर आलंय त्याला आपण टी लावलेला आहे.
हा, इथे हा.
अर्ध जे पाणी आहे ते आरो मेम्ब्रेनमध्ये गेलं आणि अर्ध पाणी आरो मेम्ब्रेनमध्ये न जाता पुढे गेलं,
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे. तर अर्ध पाणी आरो मेम्ब्रेनमधनं गेलं, अर्ध आरो मेम्ब्रेनमध्ये न जाता पुढे गेलं, तर क्षार झाले अर्धे अर्धे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे एक पाणी झालं झिरो क्षार, एक पाणी झालं तुमचं ओरिजिनल क्षार.
बरोबर.
आता आपल्याला समजा दोनशेच्या निम्मे शंभर करायचे आहेत, बरोबर आहे, तर ह्याची गरज नाही. पण तुम्हाला क्षार ॲडजस्ट करायचे आहेत की एखाद्या ठिकाणी पाण्याचे क्षार चारशे असतील तर पाणी आरोतनं जास्त घालवायला पाहिजे, मग आपण हा फुल ओपन ठेवतो. एखाद्या ठिकाणी दीडशे क्षार आहेत आणि त्याचे शंभर करायचे तर पाणी जास्त आरोतनं जाऊन चालणार नाही, मग आपण हा क्लोज करतो.
तो थर्टी पर्सेंट ओपन ठेवायला पाहिजे.
हा म्हणजे
म्हणजे जसं साईटवर क्षारचं प्रमाण जास्त असेल, कमी जास्त असेल, त्याच्याप्रमाणे हा वर्क करायला पाहिजे.
बरोबर. टी डी एस कंट्रोलर म्हणजे नावातच आहे किती पाणी आरो मेम्ब्रेनमधनं जायला पाहिजे आणि किती आरोतनं नाही जायला पाहिजे.
जायला पाहिजे.
आता तुला सांगतो, काही माहीत नसलेले व्यापारी असतील किंवा टेक्निशियन ते प्युरिफायर इन्स्टॉल करायला येतो म्हणतात, प्युरिफायर भिंतीवर अडकवतात, कनेक्शन करतात, काम झालं.
बरोबर.
तर असं होत नाही. तुम्ही ओरिजिनल पाण्याचा टी डी एस मोजायचा आहे, तो शंभरच्या आत असेल तर आरो टेक्नॉलॉजी वापरायचीच नाही आहे, यू व्ही किंवा यू एफ टेक्नॉलॉजी वापरायची. आणि जर क्षार दीडशे, दोनशे किंवा चारशे असतील तर त्यानुसार ह्याचं सेटिंग करायचं आहे. आणखी एक तुम्हाला एक ठोकताळा सांगतो याचा, रिजेक्ट पाणी येताना तुम्ही ऑब्झर्व करायचं आणि ह्याच्यामध्ये पडणारं पाणी ऑब्झर्व करायचं. तुम्ही हा कुठल्याही दिशेला फिरवता, रिजेक्ट पाणी वाढलं म्हणजे ह्याच्यात जाणारे क्षार कमी होणार आहेत. बरोबर आहे.
बरोबर.
आता हा आपला प्युरिफायर आहे ॲक्युमनचा.
बरोबर.
ह्याच्यामध्ये एस एम पी एस चोवीस वोल्ट सोलनाइड वॉल आणि आपला फ्लोट स्विच पंप.
बरोबर.
तर आपण स्टँडर्डायझेशन वापरले, hundred G P D pump वापरलाय आपण, जेट ॲक्वा किंवा बी एन क्यू एस किंवा इक्विव्हॅलंट. के डब्ल्यू नाईनचं फ्लोट स्विच वापरलेलं आहे, एस एल एक्स किंवा इक्विव्हॅलंट आपण हे वापरलेलं आहे सोलनाइड वॉल. बरोबर आहे. एस एम पी एस सुद्धा जेट ॲक्वा किंवा पॉवर ॲक्वाचा वापरलेला आहे. आणि ह्याच्यात आणखी जर तुम्ही पुढचं मॉडेल घेतलात तर हे स्टेनलेस स्टीलचं चेंबर येईल ऑर्डिनरी चेंबरपेक्षा, आणि पोस्ट कार्बन जे आहे ते तुमचं नानशेचं वगैरे येईल.
बरोबर. बरोबर.
आणि ह्याच्या बाहेर आपण प्री फिल्टर बसवतोच.
बरोबर.
आणि हे टी डी एस ॲडजस्ट कसं करायचं हे तुम्हाला साईटवर गेल्यानंतरच ठरवायला लागतं.
हं. बरोबर.
पाण्याचा टी डी एस मोजायचा, त्याच्यानुसार याची ॲडजस्टमेंट करायची.
बरोबर. म्हणजे ग्राहकाला पण याचा उपयोग काय ते आपल्याला या व्हिडिओमुळे कळू शकतं की म्हणजे ह्याच्या आउटलेटला जे डेड आपलं ड्रेन असतं त्याच्यातून पाणी जास्त गेलं तर आपल्या क्षाराचं प्रमाण आपल्याकडे कमी आहे किंवा जास्त आहे हे त्याला समजू शकतं.
येस, तर ह्याच्यात पडणार कमी कमी येणार. हा हा
म्हणजे जर का आपल्या व्यतिरिक्त कोणाकडून घेतला आणि त्याने जर लावला तर कस्टमरला हा व्हिडिओ बघितल्यावर त्यांना कळेल की नेमकं कसा ऍडजस्ट करायला पाहिजे.
येस, म्हणजे ग्राहकांनी पहिल्यांदा उपलब्ध पाण्याचा टी डी एस मोजून घ्यायचा आहे. जर शंभरच्या आत वर्षभर क्षार राहणार असेल तुमचा तर आर ओ या टेक्नॉलॉजीची गरजच नाही आहे.
बरोबर. नाहीये.
बरोबर. मग यू एफ किंवा यू ई. पण तुमचे क्षार शंभरच्या वर दीडशे, दोनशे, चारशे असतील तर आर ओची गरज आहे. आणि ही ॲडजस्टमेंट केली तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, एवढी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार आहे त्याचा.
फायदा होणार.
ठीक आहे.
म्हणजे जर प्युरिफायर घ्यायचा असेल तर म्हणजे ते विचार करताना आपल्याला कोणत्या प्रकारचा पाहिजे ते ग्राहकाला कळेल पटकन की आपल्याला कोणत्या पद्धतीचा घ्यायला पाहिजे.
येस येस. आणि म्हणून आपण ग्राहकांना सांगतो की अर्धा लिटर पाव लिटर पाणी इथे घेऊन या, आमच्याकडून टी डी एस तपासा.
बरोबर.
आणखी एक गोष्ट, तुम्हाला पाण्याची पी एच लेवल जर वाढवायची असेल ते नक्की तुम्हाला आरोग्यापेक्षा ते कॉस्ट.